नमस्कार मैत्रिणींनो, देवघरामध्ये उतरंड का ठेवायची, कधी ठेवायची आणि त्या उतरंडीमध्ये आपल्याला कोणकोणते धान्य ठेवायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. उतरंड ही 7 किंवा 5 कुंभांची असते. माझ्याकडे जी उतरंड आहे ती 5 कुंभांची आहे. घरामध्ये धनधान्याची भरभराट राहू दे, याशिवाय माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा मातेचा निवास अखंड राहू दे, यासाठी अशा प्रकारची उतरंड आपण देवघरामध्ये ठेवत असतो. तर या उतरंडीमध्ये आपल्याला 5 प्रकारचे धान्य किंवा कडधान्य भरता येतील. तर इथे मी या उतरंडीमध्ये गहू, हरभरा, तांदूळ, धणे आणि काळे तीळ भरलेले आहेत. तसेच शेवटच्या उतरंडीमध्ये आपल्याला नाणे देखील टाकायचे आहे. धणे हे कुबेरांना अतिशय प्रिय आहेत आणि त्यामुळे कायम आपल्या घरामध्ये धनाचा वर्षाव होत असतो आणि तांदूळ हे कोणत्याही पूजेला वापरत असतात आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे मी तांदूळ वापरलेले आहेत. तुम्ही याऐवजी हळद कुंकू देखील वापरू शकता. उतरंडीची प्राणप्रतिष्ठा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी करू शकता आणि महिन्यातून एकदा हे धान्य आपल्याला बदलून घ्यायचं आहे आणि हे धान्य तुम्ही वापरू देखील शकता आणि पुन्हा पौर्णिमेच्याच दिवशी तुम्हाला ही उतरंड स्थापन करायची आहे. आणि आता या उतरंडीला तुम्ही स्थापन करताना चंदन, हळद, कुंकू लावून त्याची स्थापना करायची आहे आणि देवाच्या दोन्ही बाजूला आपल्याला ही उतरंड ठेवायची आहे. तर मैत्रिणींनो, आज ही माहिती आपल्याला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.